नमस्कार, माझे नाव वेद यशवंत झंझाड. माझे वय आठ वर्ष आहे. ही इयत्ता तिसरी. माझ्या शाळेचे नाव आदर्श विद्या मंदिर, बदलापूर. मी आज तुम्हाला मनाच्या श्लोकमधील पाचवा श्लोक म्हणून दाखवणार आहे. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे जनी सर्वचीची. संकल्प म्हणजे पुढे काय करायचे आहे याचा विचार. अर्थात समर्थ सांगतात की हे मानवा, तू तुझ्या पुढील क्रियेबद्दल जे ठरवशील ते केवळ शुद्ध सत्याला अनुसर आणि चांगले असावे. दुष्टबुद्धीने पापचरणाकडे नेणारे असू नये याची जाण ठेव. विषय वासना आणि त्यातून उपणारे पाप कर्म याची समाजात जनमानसात केवळ छीतूच होते. म्हणून तू अशा विषय वासनाची कल्पना देखील मनात येऊ देऊ नकोस. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.